महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग आणि महाराष्ट्र राज्य सांस्कृतिक मंडळ अनुदानित तसेच श्रीराम वाचन मंदिर व क्रीडा भुवन सावंतवाडी आयोजित पहिले सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संमेलन शनिवार 27 डिसेंबर आणि रविवार दिनांक 28 डिसेंबरला सावंतवाडीतील राणी पार्वती देवी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजच्या सभागृहात संपन्न होत असून या संमेलनाला जिल्हाभरातील साहित्यिक, कवी उपस्थित होते. रविवारी संमेलनाच्या सुरुवातीला कविवर्य आसो शेवरे ग्रंथदालनाचं उद्घाटन संमेलनाच्या अध्यक्षा कवयित्री नीरजा यांच्या हस्ते झालं. त्यानंतर दीपप्रज्वलन आणि रोपट्याला पाणी वाहून संमेलनाची सुरुवात झाली. यावेळी व्यासपीठावर संमेलनाध्यक्ष कवयित्री नीरजा, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री डॉक्टर संपदा कुलकर्णी जोगळेकर, आमदार दीपक केसरकर, शिक्षणाधिकारी गणपती कमळकर, ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण बांदेकर, Tarun Bharat Sindhudurg आवृत्तीचे संपादक शेखर सामंत, RPD शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष विक्रांत सावंत, सावंतवाडीच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा श्रद्धा सावंत भोसले, विठ्ठल कदम, भरत गावडे, डॉक्टर शरयू आसोलकर, मिलिंद कुलकर्णी, मल देसाई, ॲडव्होकेट संदीप निंबाळकर, गणेश बोर्डेकर, श्रीराम वाचन मंदिराचे अध्यक्ष प्रसाद पावसकर, रमेश बोंद्रे आदी व्यासपीठावर उपस्थित होते. यावेळी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. विठ्ठल गावकर दशावतार, नाशी परब साहित्य, आबा रणसिंग चित्रकथी, गणपत परब मौखिक लोकगीते, विजयालक्ष्मी भोसले शिक्षण, डॉक्टर अशोक सुर्वे वैद्यक, संजीवनी देसाई पत्रकारिता, प्रभाकर भागवत साहित्य, बबन परब समाजसेवा, आनंद देवळी ग्रंथपाल, अनिल हळदिवे क्रीडा, सामाजिक कार्यकर्ते रवी जाधव, प्रमोद दळवी शेती, मेघल डिसोजा पर्यावरण, पूजा गवस हॉटेल व्यवसाय, अक्षय सावंत चित्रकला आदींचा सन्मान करण्यात आला. त्यानंतर अभिनेत्री संपदा कुलकर्णी जोगळेकर यांची मुलाखत संवादक डॉक्टर सुमेधा धुरी आणि प्राध्यापक अमर प्रभू यांनी घेतली. या साहित्य संमेलनात सायंकाळी विस्मरणात गेलेल्या कवितांचं सादरीकरण होणार असून कवी संमेलनही आयोजित करण्यात आलंय.
मंत्री होतो त्यावेळी संकल्पना की प्रत्येक जिल्ह्यामध्ये साहित्य संमेलन झालं पाहिजे, ही संकल्पना त्यावेळेला माझ्या मनात सुचली. कारण साहित्य संमेलनाला आपण दुरून दुरून जात असतो, परंतु प्रत्यक्षात त्याच्यामध्ये सहभाग होणं प्रत्येक जिल्ह्याला शक्य नसतं. शेवटी साहित्यिक हे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये असतात. एवढी आपली मराठी भाषा समृद्ध आहे आणि त्यांना एक व्यासपीठ मिळावं या दृष्टीने ही संकल्पना होती. आणि मला खरोखर आनंद होतो की श्रीराम वाचन मंदिराने आणि त्यांच्या पदाधिकाऱ्यांनी पुढाकार घेऊन सावंतवाडीमध्ये हे संमेलन आयोजित केलेलं आहे. ज्यावेळेला आपण एखाद्या पदावर असतो त्यावेळेला आपण त्या पदाला न्याय द्यायला लागतो.
साहित्यिक आणि साहित्य जी संमेलनं होतात त्याला पूर्वी 50,000 रुपये, 50 लाख रुपये अनुदान दिलं जायचं आणि मग कुठला तरी मोठा एखादा त्यांना डोनर बघायला लागायचा. मी ज्यावेळेला ह्या खात्याचा मंत्री झालो त्याला 2 कोटी रुपये अनुदान त्याच्यासाठी दिलं. शेवटी साहित्य असा विषय आहे की साहित्यिकांना कुठेही जायला लागतं कामाला आणि सरकारची भूमिका ही आपण LIC मधला तो एक हात बघतो की त्याच्यामध्ये एक ज्योत असते, ही ज्योतीची तुलना आपल्याला साहित्याशी करता येईल.
लोक बापूसाहेब महाराजांचे आहेत की ज्यांचा उल्लेख सुद्धा महात्मा गांधींनी सुद्धा रामराजा असं केलेला होता. त्या बापूसाहेबांच्या भूमीमध्ये हे संमेलन आज संपन्न होत आहे. या साहित्य नगरीला ज्यांचं नाव आम्ही दिलेलं आहे ते कविवर्य केशवसुत. आपल्याला माहिती आहे की ते आधुनिक मराठी कवितेचे जनक असं आपण त्यांना ओळखतो, ज्यांचं वास्तव्य 1891 मध्ये याच सावंतवाडीमध्ये होतं आणि ज्या वास्तूमध्ये आता आपण इथे बसलेलो आहोत त्याच वास्तूमध्ये मराठी आणि व्याकरणाचे शिक्षक म्हणून ते कार्यरत राहिलेले होते. इथे असताना संध्याकाळसारखी एक अतिशय नितांत सुंदर कविता सुद्धा त्यांनी लिहिलेली आपल्याला माहिती असेल. त्याचप्रमाणे इथूनच याच परिसरामध्ये असलेले बांद्याचे संत कवी सोयरोबाना तांबिये की ज्यांनी अनुभवाविण नेत्रपात हलवू नको रे, अंतरीचा ज्ञानदिवा मालवू नको रे यासारखी अतिशय सुंदर अशी रचना केलेली आहे. त्याच्याशिवाय अनेक प्रकारचं वाङ्मय त्यांचं प्रकाशित आहे. आणि याशिवाय अर्थातच मराठीला ययातीच्या रूपाने पहिला ज्ञानपीठ पुरस्काराचा सन्मान मिळवून देणारे भाऊसाहेब उर्फ विष्णू सखाराम खांडेकर तेही या सावंतवाडीमधलेच होते. मंगेश पाडगावकर असतील, विंदा करंदीकर असतील, वसंत सावंत असतील, अनेक कवींनी या सिंधुदुर्ग भूमीमधून मराठीची सेवा केलेली आहे. आणि मराठीच्या मध्यवर्ती प्रवाहामध्ये अगदी सहज जरी आपण नजर टाकली तरी लक्षात येईल की असे कितीतरी दिग्गज साहित्यिक या भूमीने मराठीला दिलेले आहेत. केवळ एवढेच साहित्यिक नव्हे, म्हणजे आपल्याला माहीत असलेली सुपरिचित नावं तर आहेतच, पण त्याही पलीकडे अशी कितीतरी शेकडो नावं आपल्याला सापडतील की जे काहीशी अलक्षित राहिलेली आहेत. त्यांनी आपापल्या परीने मराठीची सेवा केलेली आहे, मराठी साहित्याला योगदान दिलेलं आहे, पण त्यांची म्हणावी तशी दखल घेतली गेलेली नाहीये. आणि हे संमेलन भरवताना आम्ही जी थीम निश्चित केलेली होती, जे एक आशयसूत्र निश्चित केलेलं होतं, त्याच्यामध्ये अलक्षित साहित्यिकांचा एक गौरव करायचा, त्यांचा अशा प्रकारे एक साहित्य, त्यांचा एक प्रकारे जागर करायचा साहित्याचा, विचारांचा, असं एक सूत्र मनाशी होतं आणि त्यानुसार याची आखणी केलेली आहे.
ह्याच्यासाठी की तपोवनामध्ये जे झाडांची कत्तल चाललेली चालू करण्याचा जो घाट घातला जातो आहे त्याच्या विरोधात मला वाटतं लेखक आणि कलावंतांना असे निषेध व्यक्त करण्याची संधी सगळ्याच देशातली सरकारं देत असतात, कारण सरकार निर्णय घेतं आणि मग आम्हाला निषेध करावा लागतो, असं नेहमीच होतं. पण हे सगळीकडे होतं, म्हणजे ते अमेरिकेमध्ये होतं, ते इस्रायलमध्ये होतं, ते रशियामध्ये होतं, भारतातही होतं आणि सगळ्या पक्षांच्या सरकारांच्या कार्यकाळात होतं. म्हणजे ट्रम्प सारखा तिकडे आज अमेरिकेमध्ये सरकार आहे, तिथे तर सतत निषेधाचे मोर्चे चालू असतात आज अमेरिकेमध्ये आपण पाहतो आहोत. आणि हे एक जे लोकशाही असलेलं सरकार असतं त्या सरकारामध्ये होत राहतं आणि व्हायलाही पाहिजे असं मला वाटतं, कारण शेवटी बोलणारे जे असतात ते कलावंत आणि लेखक, पत्रकार तेच असतात. ते कधी कोणत्याही सत्तेचे, कोणत्याही पक्षाचे मिंधे नसतात, तर ते जाब विचारणारे असतात. आणि त्यासाठी मला वाटतं की आपण हे बोलायला हवं असं मला वाटतं. तर ही सरकार आपल्याकडे आधी सरकार जी होती भारतामध्ये सुद्धा त्यांनी हे संधी आम्हाला दिलेल्या आहेत. म्हणजे त्या काळामध्ये आम्ही लहान होतो, जेव्हा आणीबाणी आली त्या काळात ही संधी दिलेली आहे आणि आताचं सरकार तर रोजच संधी देत असतो, त्याच्याबद्दल शंकाच नाही. मला वाटतं ही कत्तल होते ना, त्याची कारणं ही आहेत की ज्यावेळेला एखाद्या काळामध्ये IIT सारख्या विज्ञान तंत्रज्ञानाला वाहिलेल्या शिक्षण संस्थेमध्ये वैदिक मंत्रसंस्कार शिकवण्यासाठी आणि नवे पदवीधर पुरोहित तयार करण्यासाठी अभ्यासक्रम चालू करण्याचा विचार होतो, तेव्हा अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कत्तली व्हायला लागतात. ही पर्यावरणाची कत्तल असेल, झाडांची असेल, ज्ञानाची असेल, विज्ञानाची असेल की विवेकाची असेल, अर्थात अथवा तर्कसंगत विचार करणाऱ्या लोकांची असेल, अशी वैचारिक कत्तल होऊ नये यासाठी मला वाटतं अशा प्रकारची विचार करणारी संमेलनं भरवायला पाहिजेत. आणि त्यासाठी मी मुद्दाम महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचं, महाराष्ट्र राज्य विभागाचं, भाषा विभागाचं कौतुक करते आणि अभिनंदन करते की त्यांनी असं संमेलन घडवून आणलेलं आहे.
सर्व मान्यवरांना माझा स्नेहपूर्वक नमस्कार. मला आज जे सर्वांना आपण प्रोत्साहित केलं आहे आणि सत्कार केला आहे त्यांना खूप खूप अभिनंदन. आपण असंच काम करत राहा आणि सिंधुदुर्ग आणि सावंतवाडीचं नाम अजून पुढे घेऊन जावा. साईबाबा आणि श्री स्वामी समर्थ हे मोठा घोषणा असते की आपण एक हाताने लोकांची सेवा करा, लोक आणि ईश्वर आपल्या 10 हाताने सेवा करणार. तर तेच मनमध्ये आणि इच्छा ठेवून आपण काम करत राहा.
आज मला हे प्रोग्राममध्ये आमंत्रित केलं आहे, त्याच्यासाठी मी आपण सर्वांचे खूप आभारी आहे. माझी मातृभाषा मराठी नसणार, पण मी आज हक्काने सांगू शकते की मी महाराष्ट्राची मुलगी आहे, महाराष्ट्राची सून आहे आणि बापूसाहेब महाराज आणि शिवराम महाराज त्यांच्या आशीर्वादाने मला महाराष्ट्र साहित्य आणि महाराष्ट्राची संस्कृती पुढे घेऊन जायची आहे. माझी खूप इच्छा आहे की मी आपले लोकांची जे कला आहे, जे शिक्षण आहे, अजून पुढे घेऊन जाऊ, ग्लोबल मॅपवर लावू, ते त्याच्यासाठी मी खूप काम करणार. आपण सर्वांनी मला आता 6 वर्षमध्ये खूप प्रेम आणि आशीर्वाद दिला आहे, माझ्यावर खूप विश्वास ठेवला आहे आणि मी आज सर्वांना, आपण सर्वांना तेच म्हणेन की माझं पूर्ण जे जीवन आहे मी महाराष्ट्राला पुढे घेऊन जायला काम करणार. आपले आशीर्वाद राहू दे. नमस्कार.